खूप साऱ्या कमेंट केल्या त्या व्हिडिओला. 2 मिलियन व्ह्यूज बाबू, 2 viral झाले, खूप viral झाले. फक्त 10 दिवसात 2 मिलियन. पागल करते तुझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली.
मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाल.
So hello guys, welcome back to my YouTube channel. तर ब्लॉग बनवण्याचे कारण आमची एक व्हिडिओ 2 मिलियन व्ह्यूजवर गेलेली आहे फक्त 10 दिवसात. तर बाबू पब्लिकला व्हिडिओ दाखव. फक्त 10 दिवसात, फक्त 10 दिवसात 2 मिलियन व्ह्यू. पूर्ण व्हिडिओचा श्रेय या मुलीला जातोय, आमच्या स्वामिनीला. तर ही आहे माझी पुतणी आणि हा आहे माझा भाचा यवीन प्रकाश पाटील. जवळजवळ आमच्या त्या व्हिडिओला 102 लाईक, म्हणजे 1,02,000 लाईक आलेत आणि कमेंट आहेत 3000 कमेंट आहेत. सो 10,000 जणांनी त्या व्हिडिओला शेअर केला आहे. तर ही व्हिडिओ बघू शकता तुम्ही, संजू राठोडची व्हिडिओ आहे आणि खूप viral झाले, खूप viral झाले. फक्त 10 दिवसात 2 मिलियन. पागल करते तुझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी माझ्या फोटो माझा काढ.
खूप गोड आहे आमची मुलगी, स्वामिनी नाव आहे तिचं आणि खूप चांगलं एक्सप्रेशन दिले त्यांनी त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघितलं असेल, खूप साऱ्या कमेंट केल्या त्या व्हिडिओला. 2 मिलियन व्ह्यूज बाबू, 2 मिलियन व्ह्यूज. तिकडे बघ. तर बाबू पब्लिकला बोल काय, पब्लिकला आता आमची बाबू बोलणार आहे. बाबू पब्लिकला बोल. छोटी रडत होती म्हणून आम्ही तिला मम्मीकडे दिले तिच्या. सो गाईज, तर तुम्हाला सांगू इच्छितोय की व्हिडिओ viral होण्या अगोदर माझे फॉलोअर्स होते 10.1K, but आता झाले 13.3K. म्हणजे जवळजवळ माझे फॉलोअर्स वाढले 3,000च्या आसपास माझे फॉलोअर्स वाढलेत. सो गाईज, हे सर्व तुमचं प्रेम आहे आणि असंच प्रेम करत राहा. जवळजवळ आता सर्वच व्हिडिओ viral होत चाललेत माझ्या. प्रत्येक व्हिडिओ वरचे व्हिडिओ 100Kच्या वरती आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, 3-4 व्हिडिओ कंटिन्यू माझ्या 100Kच्या वरती झालेले आहेत. तुमचं असंच प्रेम राहू द्या. मी अशाच सारे व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी खास वेगवेगळ्या टाईपच्या. आता आम्ही रिसेंटली काल एक व्हिडिओ बनवली आहे, बघू शकता तुम्ही. तो काय एक व्हिडिओ अशी नॉर्मल बनवले, त्याच्यामध्ये असं लिहिलंय, देवा किती दिवस भावा बहिणींची पोरं खेळवायची, माझ्या पण लग्नाचं बघ जरा. या व्हिडिओला देखील लोकांनी खूप सारं प्रेम दिलंय. फक्त एक दिवसात 45K आलेत, म्हणजे आता जवळजवळ 50K व्हायला आलेत ह्या व्हिडिओला पण. सो गाईज, खूप सारं प्रेम आहे, खूप सारं प्रेम देताय तुम्ही. असंच प्रेम करत राहा आमच्यावर. आणि हा माझा भाचा आहे, याचा देखील एक अकाउंट आहे. अकाउंटचं नाव सांग रे तुझं.
Account Evin Prakash Patil.
Evin Prakash Patil हा याचा अकाउंट आहे. आता त्याची एक्झाम असल्या कारणाने त्याला व्हिडिओ बनवता येत नाही, पण तो इकडे मामाकडे आल्यावर खूप सारे व्हिडिओ बनवतो. सो आता आम्ही ह्या संडेला त्याच्या व्हिडिओ बनवायला जाणार आहेत आणि खूप सारे व्हिडिओ तुमच्या भेटीला येणार आहेत त्याच्या. सो रील्स पण बनवणार आहेत, खूप सारे व्हिडिओ बनवणार आहेत.
आणि ब्लॉग पण.
हां, आणि ब्लॉग पण बनवणार आहेत. तर तुम्ही खूप सारं प्रेम द्या आमच्या व्हिडिओजना आणि खूप सारं शेअर करा आणि आम्हाला असंच प्रेम देत राहा. तो गाईज, रजा घेतो तुमची. Bye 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 bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.